मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत शासकीय योजनांची अंमलबजावणी. प्रमुख पाहुणे माननीय श्री भीमराव केराम साहेब, आमदार, किनवट माहूर विधानसभा. विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत 20 लाख रुपये सीसी रोडचे भूमिपूजन. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत मौजे नवरगाव इथे 20 लाख रुपये समाज मंदिराचे भूमिपूजन. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत 20 लाख रुपयांच्या सीसी रोडचे भूमिपूजन. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत मौजे नवरगाव इथे 20 लाख रुपयांच्या समाज मंदिराचे भूमिपूजन. 2515 अंतर्गत 20 लाख रुपयांच्या सभागृहाचे भूमिपूजन. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध वस्ती सुधार योजनेअंतर्गत 20 लाख रुपयांच्या समाज मंदिराचे भूमिपूजन. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 2 कोटी रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेचे लोकार्पण आणि 12,60,000 रुपये किमतीच्या नवीन अंगणवाडी इमारतीचे लोकार्पण. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत शासकीय योजनांची अंमलबजावणी. कार्यक्रम शनिवार दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता. स्थळ उमरी बाजार, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. ॲडव्होकेट देवेंद्र सतीशचंद्र तिवारी, सरपंच, ग्रामपंचायत उमरी. विनीत आर.के. कंट्रक्शन, उमरी बाजार, तालुका किनवट.